नवीन महिन्याचा पहिला दिवस आणि त्यातला पहिला प्रहर आपण परमेश्वराच्या सानिध्यात घालवत आहोत. आणि वचन वाचूया. मत्तय शुभवर्तमान याचं 20वा अध्याय आणि 6 आणि 7 वचन आपण वाचूया. मी तुमच्यासाठी वाचतो. तेव्हा 11व्या तासाच्या सुमारास तो बाहेर गेला, तेव्हा आणखी कित्येक उभे राहिलेले त्यास आढळले. त्यास त्याने म्हटले, तुम्ही 6 दिवस येथे रिकामे का उभे राहिले आहात? 7 वचन, ते त्याला म्हणाले, आम्हास कोणी कामावर लाविले नाही म्हणून. त्याने त्यास म्हटले, तुम्हीही द्राक्षमळ्यात जा. आणि हिंदी आहे का नाही? ठीक, तुम्हीही द्राक्षमळ्यात जा.
कुठलं वचन? कुठलं आहे?
मत्तय 20:6-7. हिंदी आहे का?
मराठी. मत्तय 20 ना?
मत्तय 20:6-7. ठीक आहे. ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो, याचं हेडिंग आहे द्राक्षमळ्यातील काम करण्याचा दृष्टांत. आणि ह्या दृष्टांतामध्ये आपल्याला पाहायला मिळतो की पहिल्या वचनामध्ये आपण पाहतो की स्वर्गाच्या राज्याविषयीचा हा दाखला आहे. आणि प्रभू येशू ख्रिस्त सांगत आहे आपल्या शिष्यांना की स्वर्गाचे राज्य कोणा एका धनधनासारखे आहे, तो आपल्या द्राक्षमळ्यात मोलाने कामकरी लावावयास मोठ्या सकाळी बाहेर गेलेला आहे. आणि मोठ्या सकाळी तो बाहेर जाऊन त्यांनी मोठ्या पहाटे, जसे आता आपण आलेलो आहोत भल्या पहाटे, तसा तो बाहेर जाऊन दिवसाच्या सुरुवातीला त्यांनी कामकरी आपल्या द्राक्षमळ्यात काम करण्यासाठी कामकरी बोलावले होते. आणि त्यानंतर परत काही तासांनी तो गेला, तिसऱ्या तासाने गेला, पुन्हा काही कामकरी त्यांनी घेतले, पुन्हा त्यांनी 6व्या आणि 9व्या तासाला गेला आणि पुन्हा काही कामकरी घेतले. पण मला तुम्हाला अशा कामकऱ्याविषयी सांगायचं आहे की जे 6 दिवस रिकामे बसले होते 11व्या तासापर्यंत. Hallelujah, hallelujah. आणि हा महिना कितवा आहे?
december 12.
12वा महिना, शेवटचा महिना. हालेलुया.
Praise the Lord.
आणि कदाचित तुम्ही पूर्ण 11 महिने शांत बसलेले आहात. तुम्ही कदाचित पूर्ण 11 महिने काही काम केलं नसेल. हालेलुया. तुम्ही पूर्ण 11 महिने रिकामे बसलेले आहात. तुम्ही 11 महिने कधीच मनापासून प्रार्थना केली नाही, मनापासून देवाची सेवा केली नाही, देवासाठी काही उपलब्ध झाले नाही. कदाचित अशी तुमची अवस्था असू शकेल 11 महिन्याची.
हालेलुया. इथं काय झालेलं आहे, जेव्हा 11व्या तासाच्या सुमारास तो बाहेर गेलेला आहे तेव्हा काही जण त्याला रिकामे बसलेले दिसून आले, आढळून आले आणि त्यांना त्यांनी विचारलं की तुम्ही इथे रिकामे का बसले आहात? तेव्हा त्यांनी उत्तर दिलं की आम्हाला कोणी कामावर घेतलं नाही. हालेलुया. कदाचित या वर्षाची आतापर्यंतची तुमची साक्ष ही असू शकते की तुम्ही देवाच्या राज्यासाठी, देवाच्या सेवेसाठी, देवाच्या कामासाठी कदाचित तुम्ही कामासाठी तुम्ही उपलब्ध झाले नाहीत किंवा कुणी तुम्हाला कामावरती घेतलं नाही, अशी कदाचित तुमची साक्ष असू शकते या 11 महिन्यामध्ये. पण 12व्या महिन्यासाठी एक आशीर्वादाचं वचन आहे की आज तुम्हाला संधी प्राप्त होत आहे. आज परमेश्वर तुमच्यावर दया कृपा दृष्टी करत आहे आणि तो तुम्हाला कामासाठी बोलवत आहे.
Amen. Praise the Lord.
आमेन.
Amen.
मोठ्याने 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 आमेन.
Amen. Amen.
आशीर्वादाचं वचन आहे प्रियांनो. देव आजपासून ह्या december महिन्यामध्ये तुमचा उपयोग करून घेणार आहे. हालेलुया. उल्हासित व्हा, उल्हासित व्हा, कारण त्याचा द्राक्षमळा फार मोठा आहे. त्याचा द्राक्षमळा फार मोठा आहे आणि जितके कामकरी येतील तितके कमीच आहेत. Hallelujah, praise Lord. त्यामुळे प्रभू येशूने पण प्रार्थनेमध्ये सांगितलं होतं आपल्या शिष्यांना की पिकाच्या धड्याने कापणीसाठी कामकरी पाठवा म्हणून प्रार्थना करा. आणि आपल्याला काय काय पाहायला मिळतं या दाखल्यातून की तो धनी भला पहाटे गेला होता, तिसऱ्या ताशी गेला होता, सहाव्या ताशी गेला होता, नवव्या ताशी गेला होता आणि पुन्हा 11व्या ताशी सुद्धा गेलेला आहे. हालेलुया. कारण द्राक्षमळा मोठा आहे आणि कामकरीची गरज वारंवार पडतच आहे. हालेलुया. तो काय असं टाइमपाससाठी गेला नव्हता. Praise Lord. तर आपल्या द्राक्षमळ्यात काम करण्यासाठी, कामकरी बोलवण्यासाठी तो गेला होता आणि तसाच तो 11व्या ताशी सुद्धा गेला होता. आणि ह्या december महिन्यासाठी जे आशीर्वादाचं वचन आहे की 7 वचन की तो ते त्याला म्हणाले, लोकांनी आम्हाला कामावर घेतले नाही म्हणून आम्ही रिकामे आहोत. पण त्याने त्यास म्हणले, तुम्हीही द्राक्षमळ्यात जा आणि काही भाषांतरामध्ये आहे जे योग्य ते मी तुम्हाला देईन. माझ्या भाषांतरामध्ये नाही आहे, तुमच्या भाषांतरामध्ये वाचा. मत्तय 20:7 वचन.
ते त्याला म्हणाले, आम्हाला कोणी कामावर घेतले नाही.
हां,
म्हणून त्याने त्यांना म्हटले, तुम्हीही द्राक्षमळ्यात जा, जे योग्य ते तुम्हाला मिळेल.
जे योग्य ते तुम्हाला मिळेल. तुम्ही असं विचार करू नका की जानेवारीपासून ते नोव्हेंबर महिन्यापर्यंत मी रिकामं बसून राहिलो, आता december महिना उजाडत आहे, उजाडलेला आहे आणि आता जरी मी काम केलं तरी मला काय भेटणार असा विचार तुम्ही करू नका प्रियांनो. जे काही तुम्हाला भेटलेत ना 30 दिवस, 31 दिवस, 25 दिवस, ख्रिसमसचा महिना आहे आणि ख्रिसमसच्या महिन्यामध्ये आपल्याला पुष्कळशी तयारी करायची आहे, चर्चचं डेकोरेशन करायचं आहे, काही वस्तू घ्यायच्या आहेत, प्रेज लॉर्ड, भोजनाची तयारी करायची आहे, गाण्याची भजनाची तयारी करायची आहे, लहान मुलांचे गाणे घ्यायचे आहेत. पण बरेचसा खर्च पण आहे, बरीचशी तुम्हाला काम करण्याची, मेहनत करण्याची गरज पण आहे. आणि आज कदाचित तुम्ही 11 महिने काही काम केलं नसेल देवाच्या सेवेसाठी, देवाच्या मंदिरासाठी, देवासाठी, पण आज तुम्हाला हे वचन आलेलं आहे. आज देवाचा आत्मा तुम्हाला सांगत आहे की तुम्ही रिकामे बसू नका, तुम्ही या द्राक्षमळ्यात कामाला, काम भरपूर आहे, कामाची काय कमतरता नाही, काम करणी पाहिजे. तुम्ही या रिकामे बसू नका आणि जे योग्य ते परमेश्वर तुम्हाला नक्की देणार आहे. हालेलुया.
Praise Lord.
तुम्ही असं म्हणू नका की त्यांनी पूर्ण वर्षभरापासून ते देवाचं काम करत आहेत, देवाची सेवा चाकरी करत आहेत आणि मी तर फक्त आता एक महिना काम करणार, मला काय भेटणार असं म्हणू नका. हालेलुया. हा दाखला तुम्ही पूर्ण पूर्ण वाचा, मी शॉर्टमध्ये सांगतो की जे त्या एक तास ज्यांनी काम केलं त्यांना देखील 1 रुपया मजुरी मिळाली आणि ज्यांनी पूर्ण दिवसभर काम केलेलं आहे त्यांना देखील 1 रुपयाच मजुरी मिळाली. तुम्ही असं समजू नका की हा 11वा तास आहे, हा शेवटची घटका आहे आणि आता मी काम केलं तर मला काय भेटणार किंवा मला थोडंच भेटेल. नाही नाही नाही, आपला परमेश्वर अन्याय नाही. हालेलुया.
Praise Lord.
पण आता तुम्हाला कसं काम केलं पाहिजे. हालेलुया. दुसऱ्या भागात आपण आलेलो आहोत. पहिला भाग की आता आपण देव आपल्यावरती कृपा करत आहे, तो आपला त्याच्या कामासाठी, त्या सेवेसाठी तो आपला उपयोग करून घेत आहे. इतका वेळ आपण रिकामे होतो, पण आता आपल्याला कसं काम केलं पाहिजे. हालेलुया. कसं काम केलं पाहिजे, कसं काम केलं पाहिजे. समजा एक उदाहरण सांगतो. एक पिक्चर होता नायक नावाचा, त्यामध्ये 24 एक मुख्यमंत्री, एक पत्रकाराला मुख्यमंत्री होण्याची संधी मिळते आणि त्याला 24 तासाची मुदत दिली जाते. ओके. आणि जेव्हा त्याला 24 तासाची मुदत मिळते मुख्यमंत्री होण्यासाठी, तेव्हा तो पूर्ण 24 तास तो काम करतो. Hallelujah, praise Lord. ज्याला 5 वर्ष संधी मिळाली असते तो जितकं काम करत नाही तेवढं काम तो त्या 24 तासात, पूर्ण 24 तासात करतो. असं त्या पिक्चरमध्ये दाखवलेलं आहे.
आणि ठीक आहे, बरं जाऊ द्या. दुसरं एक उदाहरण सांगतो. तुम्ही क्रिकेट पाहत आहात, टेस्ट मॅच असते, त्यामध्ये 5 दिवसाचा खेळ असतो आणि तिथं 50 बॉलमध्ये 10 रन काढतात बॅट्समॅन. पण जिथं वन डे असते 50 षटकाचा गेम असतो, तिथं 50 बॉलमध्ये 50 रन काढतात अंदाजे. पण जिथं 20-20 मॅच असते तिथं 50 बॉलमध्ये 100 रन काढतात. Praise Lord, hallelujah. का? कारण की वेळ थोडा आहे, काळ थोडा आहे, समय थोडा आहे, संधी थोडी आहे, 12वा तास आहे, शेवटची वेळ आहे. त्यामुळे हालेलुया. मग तुम्हाला कसं काम केलं पाहिजे, मी तुम्हाला समजावं यासाठी काही उदाहरणं दिलेले आहेत जे की तुम्हाला आत्मिक जीवनामध्ये देवाच्या सेवेमध्ये कसं काम केलं पाहिजे, हा ह्या वर्षाचा सर्व बॅकलॉग तुम्हाला कसा भरून काढला पाहिजे. पूर्ण 30 दिवस, पूर्ण 25 दिवस जे ख्रिसमसच्या आधी आहे, पूर्ण वेळ तुम्हाला देवाच्या सेवेसाठी उभं राहायला पाहिजे. हालेलुया. जरी तुम्ही कामावर असला तरी तुम्ही अंतःकरणापासून देवाची सेवा करू शकता, भक्ती करू शकता, प्रार्थना करू शकता, मनातल्या मनात देवाचे गीत म्हणू शकता, प्रॅक्टिस करू शकता. जेव्हा ब्रेक मिळेल, लंच ब्रेक मिळेल, टी ब्रेक मिळेल, तेव्हा तुम्ही देवाचं वचन ऐकू शकता, वाचू शकता, पाहू शकता. हालेलुया. जास्तीत जास्त वेळ तुम्ही कसा देवाच्या सानिध्यात राहू शकता. जेव्हा जेव्हा संधी मिळेल तुम्ही सुवार्ता सांगू शकता. गेल्या 11 महिन्यात तुम्ही कदाचित कुणाला सुवार्ता सांगितली नसेल, गेल्या 11 महिन्यात कधी तुम्ही कुणाला देवाच्या राज्यात घेऊन आले नसाल, पण हा 12वा महिना तुम्हाला संधी आहे. परमेश्वर तुम्हाला सांगत आहे की तुम्ही पूर्ण 11 तास तुम्ही रिकामे बसलेले आहात, पण परमेश्वर तुम्हाला संधी देत आहे. उठा, द्राक्षमळ्यात कामाला या आणि जे योग्य ते मी तुम्हाला नक्की देईन, तुम्हाला मी खाली हात ठेवणार नाही, तुम्हाला त्याबद्दल आशीर्वादित करेलच करेल. Hallelujah, praise Lord, hallelujah.
Praise Praise
उल्हासित व्हा प्रियांनो. शेवटचा वर्षातला शेवटचा महिना आणि शेवटले दिवस आहेत. दिवस थोडे आहेत आणि काम जास्त आहे. तर आताच उठून कामास लागा आणि जे काही दिवस भेटलेले आहेत, जे काही तास भेटलेले आहेत, त्यामध्ये पूर्णपणे झोकून देवाच्या सेवेसाठी जे काही शक्य होईल, जे काही पाळक साहेब पाळकीनबाई तुम्हाला जे काही मार्गदर्शन करतील, सांगतील, त्याप्रमाणे जे जे काही तुम्हाला जबाबदारी देण्यात येईल ते ते सर्व पार पाडा प्रियांनो. आणि त्या बदल्यात जगिक लोक तुम्हाला आशीर्वाद नाही देणार, पण परमेश्वर नक्की त्याची नोंद ठेवेल आणि तो योग्य वेळेस तुम्हाला योग्य तो मोबदला नक्की देईल.
योग्य आमेन.
परमेश्वर हा महिना तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला, मंडळीला सर्वस्वाला आशीर्वाद असो. आपण प्रार्थना करूया.